Welcome to my mini vlog. तर आज सकाळ सकाळ एकदम 4 वाजताच आम्ही मंदिरामध्ये आलो आहोत. का ते तुम्हाला सांगतेच, पण त्याआधी सगळ्या देवांना आंघोळ वगैरे घालून घेतली, छान त्यांची पूजा वगैरे केली आणि नंतर त्यांची आरती पण झाली. आता ते तुम्ही पाहतानाच आता त्यांना कपडे घालायचं चाललं आहे. मी पण थोडीफार हेल्प करू लागत होते. आता तुम्हाला सांगते, माझ्या पप्पांनी तोपर्यंत हार पण आणले होते. मी सगळ्या देवांना हार वगैरे ठेवले. आता मी माझ्या माहेरी आहे. आमच्या मम्मीची आणि पप्पाची प्रत्येक महिन्याला 7 तारखेला ही महापूजा असते. म्हणजे देवांना आंघोळ वगैरे घालून, कपडे वगैरे घालून, प्रत्येक देवाला हार, अगरबत्ती, दिवा वगैरे सगळं लावून एकदम छान असे आरती करायची असते प्रत्येक महिन्याला. त्यामध्ये आमची पप्पाची मम्मीची 7 तारखेला असते. प्रत्येक महिन्याच्या 7 तारखेला अशी पूजा करावी लागते. मग यावेळेस मी गेलते, मग जायचं नव्हतं तर पप्पांसोबत मग मी गेलते. मग छानपैकी सकाळी 4 वाजता आंघोळ वगैरे आवरली आणि गेलो मंदिरामध्ये. छान पूजा वगैरे केली. बघा छोटी पूजा किती छान केली आहे आणि रांगोळी काढली, मीच रांगोळी काढली आहे. नंतर बाहेर यांचं भजन चालू होतं तर तेच ऐकत थोडा वेळ थांबले. इकडे महादेवाच्या मंदिरासमोर पण छान रांगोळी काढली आणि नंदीला हार घालून पूजा वगैरे संपन्न झाली. नंतर महादेवाच्या पिंडीला पण हार घातला आणि फुलांनी छान सजवून घेतली पिंड, भस्म वगैरे लावला, अगरबत्ती लावली, दिवा लावला. त्यानंतर पूर्ण गावामध्ये फुलवेढा घालावा लागतो आणि गावातल्या सगळ्या देवांना हार घालावा लागतो. भैरवनाथ मंदिरात आम्ही आता आलो आहेत. तिथे पण सगळ्या देवांना पहिला तर पाण्याने आंघोळ घातली आणि छान फ्लावर वगैरे ठेवून सजावट केली, हार घातला. नंतर हनुमानाच्या मंदिरामध्ये अण्णांनी हार वगैरे घातला. अण्णा म्हणजे माझे पप्पा. नंतर हांडा हा सोबतच होता, कारण सगळ्या देवांना आंघोळ घालायची होती. इकडे अगरबत्ती वगैरे लावली, दिवा लावला आणि छानपैकी प्रत्येक म्हणजे एकदम कोपऱ्याचे देव पण आम्ही हे केले. म्हणजे सगळ्याच देवांना असं करावं लागतं प्रत्येक महिन्याला आणि एकदम छान पॉझिटिव्ह वाटलं, एकदम भारी वाटलं.
कारण आपल्या घरी सासरला कसं असते, सकाळी उठलं की चला करा स्वयंपाक करा हे ते, पण इथे सकाळ सकाळी एकदम पूजा वगैरे भारी वाटलं. ही पीरबाबा आहे, मुसलमानांचा देव असतो, पण तिथे पण पूजा वगैरे केली. सगळीकडेच करतात, कारण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ते पण देवच आहेत. काही केलं मुसलमानचे का होईना देवच आहेत, त्यामुळे सगळीकडे केले. इकडे ही देवी आहे. नंतर परत आलो आम्ही मंदिरात. मंदिरात परत पाया वगैरे पडलो आणि निघालो घरीसाठी. माझ्या पप्पाला देवधर्म वगैरे म्हणजे त्यात खूपच रस आहे, कारण ते म्हणतात की सोबत आपल्या शेवटी काही येत नाही, फक्त नामस्मरण येतं बास. आणि हे मला पटले हा खूपच, म्हणजे यामुळेच मी स्वामींचं म्हणजे कोणत्याही देवाचं आपण नामस्मरण हे करू शकतो, फक्त नामस्मरण करायला पाहिजे, तोंडामध्ये आपल्या देवाचं नाव पाहिजे. एकदा छानपैकी मी शेवटचं पाया पडले, तर डायरेक्ट दिवाळीला मी इकडे येणार.
कारण
गणपतीमध्ये आम्हाला सुट्टी असते, पण यावेळी चाललं आहे की गणपतीला नको यायला, मग डायरेक्ट दिवाळीमध्येच येणार. आणि ट्रेनमधून म्हणजे रुळामधून आम्हाला जावं लागतं. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करा प्लीज आणि एक लाईक करा. बाय.